मी बोलत होतो, एक जण इथून मंत्री उभे राहिले, म्हटलं राम कदम तुम्ही लोकांमध्ये भीती उत्पन्न करताय, असं बोलू नका, बसा खाली. म्हटलं अजिबात बसणार नाही. का बसो? तुम्ही मंत्री आज जाऊन चेक करा, राम कदमची बातमी जर खोटी असेल सुळावर चढवा.
बघतोस तुला आता. अध्यक्ष महोदय, मी या निमित्तानं माझे सर्व नवीन सहकारी सन्मान्य सदस्य, सर्व सन्मान्य सदस्यांना माझी, मला बसवा, मी बसतो, काय हरकत, तुम्ही मला बसवल्यानंतर मी पुन्हा उठलो नाही
रामदास कदम साहेब, आपण बसा ना. तुम्ही बोलत असताना त्यांना तीनदा भास्कर भाऊला खाली बसवलं. आपण बसा प्लीज. तीनदा बसले तुम्ही, तीनदा बसले. हा, करा, कंटिन्यू करा, कंटिन्यू करा.
आणि मी पुन्हा उठलो नाही, ते एवढे आरोप करतो मी गप्प होतो. अरे आरोप जे करत असता नगर विकास खात्यासंदर्भात तुम्ही आरोप करता, गेली आठ वर्ष ते खातं कोणाकडे आहे? कोणाकडे आहे? तुमच्या सत्तेमध्ये असलेल्या एकनाथराव शिंदेच्याकडे आहे. एकनाथराव पळाले तुमचं भाषण ऐकून, एकनाथरावांना कळून चुकलं.
महान तस्विरी ठेवल्यात, त्यातली एक तस्वीर आमच्या राजा शिवछत्रपतींची आहे आणि या राजा शिवछत्रपतींच्या तस्विरीखाली बसणारा या सभागृहातला एक सदस्य आमच्या राजाचा अवमान करतो. आज सभागृहाने कारवाई केली. अध्यक्ष महोदय, खेदाची बाब ही आहे की काल ज्यावेळेस या ठिकाणी, अरे राजकारणामध्ये मुद्दे विरोध करायला अनेक मिळतील, गलिच्छ राजकारण करायला देखील मुद्दे मिळतील, पण छत्रपती शिवरायांचा जेव्हा शब्द येईल, तो विषय ज्यावेळेस येईल, तर या देशाची अपेक्षा आहे, राज्याची अपेक्षा आहे की सगळे पक्ष एक दिलाने उभे राहिले पाहिजेत. काल या सदनात आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब बोलायला उभे राहिले. ते वीर संभाजी राजांचं शौर्य सांगत होते. काय करत होता विरोधी पक्ष? काय करत होते पहिल्या बाकावरचे सगळे नेते? काय करत होते जेव्हा संभाजी राजांची शौर्याची गाथा गायली जात होती, गाथा गायली जात होती? आदित्य ठाकरे, भास्करराव जाधव तुम्ही, वडेट्टीवार तुम्ही, जयंत पाटील तुम्ही, तुम्ही त्या ठिकाणी घोषणा देत होतात संभाजी राजांची शौर्याची गाथा महाराष्ट्राच्या जनतेपर्यंत जाऊ नये म्हणून हा संपूर्ण विरोधी पक्ष त्या ठिकाणी गलिच्छ राजकारण करत होता. का? त्या समाजवादी पार्टीच्या त्या आमदारामुळे तुम्ही अडीच वर्ष सत्तेच्या काळात होतात. काय कारण होतं? काय कारण होतं? काय कारण होतं? अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, आजही ते फुटेज काढून पहा. आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, आदरणीय एकनाथ शिंदे साहेब संभाजी महाराजांची गौरवाची गाथा या सभागृहात मांडत होते. संभाजीराजे कशा वीरच सांगत होते. आनंद वाटला असता, आनंद वाटला असता तुम्ही जर पुढे येऊन बोलला असतात की होय होय आमचे संभाजीराजे शूर होते. तुम्ही या ठिकाणी घोषणा देत होतात.
राम कदम साहेब,
लाज वाटली पाहिजे तुम्हाला.
तुम्हाला लाज वाटली पाहिजे, लाज.
राम कदम साहेब,
हा,
बसा बसा बस, मी बोलतो. राम कदम साहेब, राम कदम साहेब, राम कदम साहेब, आपण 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 अतिशय चांगला मुद्दा मांडला आहे, पण राज्यपालाच्या अभिभाषणावर बोला. आपल्याला वेगळ्या मार्गाने सभागृहात हा विषय मांडता येईल. राज्यपालाच्या अभिभाषणावर बोला.
व्हिडिओमध्ये नाहीये तुम्ही सगळे, व्हिडिओमध्ये नाहीये तुम्ही सगळे गोंधळ घालत होतात. व्हिडिओमध्ये नाहीये तुम्ही सगळे गोंधळ घालत होतात. व्हिडिओमध्ये उबाठाचे नेते आदित्य ठाकरे, जयंत पाटील, भास्करराव वडेट्टीवार तुम्ही सगळे गोंधळ घालत होतात. कष्टाळू आणि कष्टटाळू मधला फरक आहे. एकोणीस मध्ये अडीच वर्षासाठी जे मुख्यमंत्री आले ते कष्टाळू मुख्यमंत्री नव्हते, कष्टटाळू मुख्यमंत्री होते. अरे मंत्रालयात फक्त तीनदा येतात आणि मुख्यमंत्री मंत्रालयात आलेत ही काय बातमी होते? नागपूरच्या अधिवेशनात डिसेंबरमध्ये होतो, एक दिवसासाठी आले. एक दिवसासाठी कोणी येत असेल तर ती बातमी होऊ शकते का हो? तुम्ही जर आमदार आहात, तुमचं कर्तव्य आहे जेव्हा सदन सुरू होतं, सदन सुरू झाल्यापासून संध्याकाळपर्यंत थांबणं हे कर्तव्य आहे तुमचं. अध्यक्ष महोदय, माझा मुद्दा तो नाही, माझा मुद्दा पुढे आहे. माझा मुद्दा तो आहे की दोन हजार एकोणीस ला सन्माननीय उद्धव ठाकरे साहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर मुख्यमंत्री मदत कक्ष तुम्ही का बंद केलात? का तुमच्या घरचे पैसे होते? त्यावेळेच्या मुख्यमंत्र्यांकडे, उद्धव ठाकरेंकडे एवढीच मागणी केली, हात जोडतो म्हटलं हात. या महाराष्ट्रात अनेक आमदार लोकांची फ्रीमध्ये ऑपरेशन करण्याचं काम करून देत असतील. गिरीश महाजन आहेत, हसन मुश्रीफ आहेत, माननीय एकनाथ शिंदे साहेब आमदार असतानापासून ते काम करतात. मुख्यमंत्री झाल्यानंतर आणखी मोठं काम त्यांनी वाढवलं. एवढीच मागणी केली की आपण आगाऊ व्हेंटिलेटरची व्यवस्था करा. भास्करराव, पुन्हा एकदा पोट तिडकीनं सांगतो, जर त्यावेळच्या सरकारनं केली असती, त्यावेळच्या सर त्यावेळच्या सरकारनं केली असती तर भास्करराव या मुंबईमध्ये अकरा हजार लोकांचे मुर्दे पडले नसते. ते मुर्दे पडले त्याला कारण तुमचं सरकार आणि त्यावेळेचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे. सन्माननीय आदित्य ठाकरे दोन हजार बावीस ला डावोसला गेले. किती कोटी रुपयाचे एमओयू केलेत? ऐंशी हजार चारशे अठ्ठ्याण्णव कोटी रुपयाचे एमओयू. त्यावेळेस उद्योग त्यावेळेस ते सन्माननीय मंत्री होते, डावोसला गेले. त्यानंतर दोन हजार तेवीस ला एक लाख सदोतीस हजार तीनशे त्र्याण्णव कोटीचे एमओयू झालेत. चोवीस ला तीन लाख दोनशे तेहतीस कोटीचे एमओयू झालेत. आणि आता यावेळी जेव्हा आदरणीय देवेंद्रजी मुख्यमंत्री म्हणून डावोसला गेले, ऐकण्यासारखी गोष्ट आहे, पंधरा लाख बहात्तर हजार सहाशे चोपन्न एवढा मोठा आकडा, हजार लाख कोटी रुपयाचे एमओयू आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वात झाले. आता आपण तुलना करू. हे बघ, कधी पण कन्स्ट्रक्टिव्ह तुलना केली पाहिजे. एखाद्याचे चांगले गुण असतील आपण घेतले पाहिजे आणि एखाद्याचे वाईट गुण आहेत तेही या सभागृहापुढे आले पाहिजे. तुमचं सरकार डावोसला जातं, ऐंशी हजार कोटीचे एमओयू करतं, त्यातले पन्नास हजार कोटी ज्या एनर्जी कंपनीचे होते ते एनर्जीची कंपनी बॅकआउट करते. उरतात किती? फक्त तीस हजार कोटी. आणि अमित साटम साहेब, आता मी काल माहिती घेतो उद्योग विभागाकडून, त्यात पुन्हा एक सोळाशे कोटीचा एक एमओयू आहे, ते देखील कॅन्सल करण्याच्या भानगडीत आहे. हे काय कागदावर दाखवायला तुम्ही एमओयू केलेत?
दुसरं, आपण मला हमी दिलेली आहात अध्यक्ष महोदय की ज्या वेळेला सन्मान्य सदस्य राम कदम यांनी काही आक्षेपार्ह विधान केली त्यावेळेला मी आपल्याला हक्क आपला order of day, point of order उपस्थित केला. ऑर्डर ऑफ डे ने पॉइंट ऑफ ऑर्डर उपस्थित केला होता. आपण मला पॉइंट ऑफ ऑर्डर उपस्थित करण्याची संधी दिली. त्याच वेळेला मी आपल्याकडून हमी घेतली की ज्या वेळेला मी भाषण करेन त्यावेळेला आपण मला पूर्णपणे संरक्षण द्याल. यांचं भाषण जसं आम्ही ऐकलं तसं आमचं देखील भाषण ऐकलं जावं. अध्यक्ष महोदय, या सभागृहामध्ये सन्मान्य सदस्य राम कदम यांनी माजी मुख्यमंत्री सन्मान्य उद्धवसाहेब ठाकरे यांचं वारंवार नाव घेतलं, वारंवार वाटेल ते आरोप केले. काय करावं काय, मी तुमच्यासमोर डोकं फोडावं? मी सांगत होतो पॉइंट ऑफ ऑर्डर. सभागृहामध्ये माजी अध्यक्ष इथं दिलीपराव वळसे पाटील बसलेत, आज तुमच्या सरकारच्या बाजूला असतील, पण संसदीय कार्याची बूज म्हणून त्यांनी कबूल केलं पाहिजे खरं की खोटं. ज्या माणसाला, ज्या सदस्याला, ज्या व्यक्तीला, ज्या प्रतिष्ठित व्यक्तीला या सभागृहामध्ये येऊन आपल्यावर झालेल्या आरोपाचा खुलासा करता येत नाही त्याचा नामोल्लेख या सभागृहामध्ये होता कामा नये. हा नियम आहे की नाही? ही प्रथा आहे की नाही? आणि हे पावित्र्य पाळलं गेलंय की नाही? काय करावं आम्ही? आम्ही काय करायला पाहिजे? अध्यक्ष महोदयांना आता गप्प राहायला सांगा, त्यांना गप्प राहायला सांगा अध्यक्ष महोदय. आता ती कधी आपण इतकी चापलुशी करतो, इतका त्या ठिकाणी हंजी हंजी करतो आणि इतकं टोकाला बोलतो, कदाचित आपल्याला असं वाटत असेल की अशा वक्तव्यानं आपले नेते खुश होतील, पण आपण कळत नकळतपणे त्या पक्षाची प्रतिमा खराब करतो. पक्षांतरचा विषय माझ्या नशिबात सुद्धा आला होता, पण अध्यक्ष महोदय पूर्वीच्या पक्षाबद्दल एक गैरशब्द काढल्याचा सभागृहामध्ये कुणीही सांगा. अरे आरोप जे करत असता नगर विकास खात्यासंदर्भात तुम्ही आरोप करता, गेली आठ वर्ष ते खातं कोणाकडे आहे? कोणाकडे आहे? तुमच्या सत्तेमध्ये असलेल्या एकनाथराव शिंदेच्याकडे आहे. एकनाथराव पळाले तुमचं भाषण ऐकून. एकनाथरावांना कळून चुकलं की त्या ठिकाणी बर बर
बसा, खाली बसा. भास्करराव, आपण आपण राज्यपालाच्या अभिभाषणावर बोला.
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, एकनाथराव भाषण, राम राम कदमचं भाषण.
तुम्ही खाली बसा. तुम्ही राज्यपालाच्या अभिभाषणावर बोला.
नाही नाही, तुम्ही त्यांना नाही थांबवणार, मी नाही थांबवणार, मी नाही थांबवणार. अध्यक्ष महोदय,
राज्यपालाच्या भाषणावर बोला आणि तपासून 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 पटलावरला काढलं जाईल.
अध्यक्ष महोदय,
तपासून पटलावरच काढलं जाईल. बोला,
अध्यक्ष महोदय,
राज्यपालाच्या अभिभाषणावर बोला.
राम कदम सन् सन्मान्य सदस्य राम कदम भाषण करत होते, त्यांचा हे भान राहिलं लक्षात नाही की एकनाथराव शिंदे नगर विकास मंत्री आहेत.
तपासून काढलं जाईल. रेकॉर्ड तपासून काढलं जाईल. बसा खाली.
हे तुमच्या मंत्रिमंडळात होते, हे तुमच्या मंत्रिमंडळात होते, हे सुद्धा तुमच्या मंत्रिमंडळात होते, हे सगळे तुमच्या मंत्रिमंडळात होते.
माननीय भास्कररावजी, माननीय भास्कररावजी, माननीय भास्कररावजी, आपण सिनियर सदस्य आहात.
नऊच्या नऊ आमदार.
समोर पाहून बोला आणि समोर पाहून बोला. आपण राज्यपालाच्या अभिभाषणावर या.
आणि म्हणून अध्यक्ष महोदय, आपण जेव्हा एक बोट दुसऱ्याकडे दाखवतो तो उरलेले तीन बोट ही तिकडे आपण दाखवतो.
तुमचा तुमचा टाइम संपत आलेला आहे. राज्यपालाच्या भाषणावर बोला. माननीय राज्यपाल महोदयांच्या भाषणावर सुरुवात करा. राज्यपालाच्या भाषणावर बोला.
अध्यक्ष महोदय, आपण आता याच्यामध्ये असं म्हटलंय,
रेकॉर्ड तपासून काढलं जाईल. रेकॉर्ड तपासून काढलं जाईल. बसून घ्या. माननीय विधानसभेचे अध्यक्ष रेकॉर्ड तपासून पटलावरच काढतील. माननीय विधानसभेचे अध्यक्ष रेकॉर्डवर तपासून पटलावरून काढतील. मी आपल्याला वारंवार सांगतो की विधानसभेचे अध्यक्ष रेकॉर्ड तपासून पटलावरच काढतील. रेकॉर्ड रेकॉर्ड तपासून ते काढलं जाईल. बसा. माननीय विधानसभेचे अध्यक्ष रेकॉर्ड तपासून हे काढतील. आपण बसून घ्या. आपण बसून घ्या. बोला, आपण बोला, तुम्ही बोला.
अध्यक्ष महोदय, पळाले हा शब्द संसदीय नाही, तरी मी माझा शब्द मागे घेतो, बस मागे घेतो. या पळाले हा शब्द संसदीय नाही तरी मी मागे घेतो.
हा
बसा. शब्द त्यांनी त्यांनी शब्द मागे घेतले आहेत, बसा.
बर, चला ते हे ठेवा.
शब्द मागे घेतले आहेत, बसून घ्या आता. सुरू करा.
आणि म्हणून अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, बर बर ठीक आहे.
हो, पळाले कबूल आहे ना?
आणि म्हणून अध्यक्ष महोदय, एक लक्षात घ्या, एक लक्षात घ्या, सन्मान्य सदस्य राम कदम
अहो, हे काय हो? अहो, काय चाललं अध्यक्ष महोदय, काय चाललंय?
बोला भास्कररावजी. ब- चला, राज्यपालाच्या अभिभाषणावर सुरू करा.
आणि म्हणून अध्यक्ष महोदय राम कदम
राज्यपालाच्या अभिभाषणावर बोला, तुमचा वेळ संपत आलेला आहे.
राम कदम हे आरोप करत असताना भाजपची चाल काय ती मला चांगली माहिती आहे. आपल्या बरोबर ठेवायचं आपल्या मित्राला,
आपण राज्यपालाच्या अभिभाषणावर आलेच नाही अजून. माननीय भास्कररावजी, आपण राज्यपालाच्या अभिभाषणावर सुरुवातच केलेली नाहीये. तुमचा टाइम संपत आला. मूळ मुद्दा आहे, राज्यपाल महोदयांच्या अभिभाषणावर बोला.
हे राम कदम नाही सांगितलं आपण,
सांगितलं, त्यांनाही थांबवलं.
बर ठीक आहे.